जेव्हा काहीतरी झणझणीत आणि चविष्ट खावंसं वाटतं, तेव्हा डोळ्यासमोर येतो हा अस्सल मुंबई स्टाईल चिकन खिमा पाव. सुरुवात करूया मॅरिनेशनने. चिकन खिमामध्ये आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, तिखट, गरम मसाला, धणेपूड आणि थोडं दही टाकून व्यवस्थित मिक्स करा. दही खिम्याला आतून ज्युसी ठेवतं. कढईत तेल गरम करून कांदा छान लालसर होईपर्यंत परता. त्यात हिरवं वाटण, हळद, तिखट, धणेपूड आणि बारीक कापलेला टोमॅटो टाकून परतून घ्या. थोडंसं पाणी टाका आणि जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता आपली खरी ट्रिक. कुकरमध्ये थोडे खडे मसाले टाका आणि मॅरिनेट केलेला खिमा मोठ्या आचेवर 2 मिनिटं परतून घ्या. झाकण ठेवा. यामुळे खिम्याचा कच्चा वास जातो आणि फ्लेवर लॉक होतो. आता यात आपण बनवलेला कांदा टोमॅटोचा मसाला मिक्स करा. थोडं गरम पाणी टाका आणि उकळी यायला लागली की मटण मसाला टाका. लक्षात ठेवा, गरम पाणी वापरल्याने खिम्याची चव आणि रंग दोन्ही टिकून राहतात. फक्त 2 शिट्ट्या करा आणि तयार आहे आपला मऊ रसरशीत खिमा. भरपूर कोथिंबीर टाका. पावासोबत सर्व्ह करा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.